जय काडसिद्ध. काय होतं बघा, जेव्हा माझू समजा माणूस आजारी आहे, मग आजारी जर माणूस असेल तर त्याला कुठे जावं लागतं? जिवंत डॉक्टरकडे जावं लागतं. मग जिवंत डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर काय करतं? डॉक्टर त्याची नाडी परीक्षा करतो, त्याचं ब्लड प्रेशर बघतो आणि हे सगळं पाहिल्यानंतर त्याला औषध देतो. कळलं की नाही? आणि आता काय होतं बघा, अनेक जण म्हणतात ना, अरे आम्ही इकडे इकडे गेलो होतो, ते पादुका पादुकांवर डोकं ठेवलं, कळलं की नाही? नंतर मग अमुक अमुक त्या पादिक पादुका घरी आणायच्या आहे बघा. मला काहीच म्हणायचं नाही, जरूर आणा पादुका घरी, पण शुद्ध ज्ञानदृष्टी काय सांगते तेही लक्षात घ्या. आता पादुकांवर डोकं ठेवून तुम्हाला ज्ञानदृष्टी प्राप्त होईल का? ज्या ज्या व्यक्तीच्या म्हणजे ज्या सद्गुरूच्या पादुका त्यांनी काय बोध केला तो बोध तुम्ही ग्रहण करायला पाहिजे. कळलं की नाही? आणि ह्याच्या संदर्भात काय होतं बघा, भक्तीमध्ये काय होतं, भक्तीमध्ये दोन न्याय सांगितलेले आहेत. एक न्याय आहे मार्जार किशोर न्याय आणि एक आहे मर्कट किशोर न्याय. आता आपल्याला भक्ती करायची आहे तर नुसतं पादुकावर डोकं ठेवून काही होणार नाही. त्या महापुरुषांनी जो काय बोध केला तो बोध आपल्याला समजून घ्यायला पाहिजे, समजून घ्यायला पाहिजे. त्यांनी काय सांगितलं ते समजून घेणं महत्त्वाचं आहे. आता हे मार्जार किशोर न्याय आणि मर्कट किशोर न्याय हे आपण दोन समजून घेऊया. आता मार्जार किशोर न्याय म्हणजे काय असतं का बघा, ही मांजर असते ना मांजर, ती काय करते, आपल्या पिल्लांना जेव्हा ती पिल्लं होतात ना त्यांना तोंडात धरते स्वतःच्या आणि चार कोनाड्या जिकडे तिकडे फिरवते. म्हणजे तिचा जो सगळा जो जी कक्षा जी आहे, जो परिसर आहे तो दाखवते. कळलं की नाही? आणि हे मांजर कसं असतं पिल्लू, ते फक्त शांत राहतं, ते काहीच करत नाही. जसं आईला जिथे जिथे न्यावंसं वाटतं तिथे तिथे आई नेते, तिथे तिथे ते पिल्लू जातं. कळलं की नाही? म्हणजे ह्या ह्या पिल्लाची संपूर्ण काळजी कोण घेतं? आई घेते, आई घेते, मांजर काळजी घेते. कळलं की नाही? म्हणजे मार्जार किशोर माया न्यायामध्ये जो भक्त असतो ना तो काय नाही बाबा माझा माझा भक्त पांडुरंग आहे, तो काय करायचं ते करेल, मी फक्त त्याला शरण आहे. कळलं की नाही? अशा पद्धतीने त्याचं आचरण असतं मार्जार किशोर न्याय. फक्त तो प्रेमाने फक्त हं ठीक आहे, आई जे करते ते करते. आणि अशा पद्धतीने हे मार्जार किशोर न्याय. कळलं की नाही? आणि म्हणजे इथे कसं असतं, मुलगा बाळ जे आहे पूर्णपणे आईवर अवलंबून असतं आणि आईला जे जे हवं, जसं जसं हवं तसं तसं ती करते, फिरवते त्याला सगळ्या ठिकाणी. म्हणजे त्याच्या विकासाच्या दृष्टीने जे जे आवश्यक आहे त्या सगळ्या गोष्टी आई करत असते. हे झालं मार्जार किशोर न्याय. आता मर्कट किशोर न्यायमध्ये कसं असतं, आता हा पूर्ण भक्त आहे, टोटल शरणांगत आहे. आणि मर्कट किशोर न्यायामध्ये कसं असतं, हे मर्कट म्हणजे कसं होतं, मला ज्ञान झालं म्हणजे आता मला ज्ञान झालं याच्यामध्ये अभिमान आहे. कळलं की नाही? आणि मग हा अभिमान जो आहे म्हणून मर्कट किशोर न्यायामध्ये पाहिलं ना आपण, माकड माकडीचं पिल्लू कसं असतं, माकडीणीचं पिल्लू जे आहे ना त्या पिल्लाने आईला घट्ट धरायचं असतं.
कळलं की नाही? ती ह्या झाडावरून त्या झाडावर, त्या झाडावरून कुठेही उड्या मारेल आवश्यकतेनुसार. पण इथे पिल्लाने आईला धरायचंय. आता पिल्लाने आईला घट्ट धरलेलं आहे आणि समजा आईने उडी मारली ह्या झाडावरून तिकडे दुसऱ्या फांदीवर, आणि जर पिल्लाची जर पकड सुटली तर खाली पडून कपाळ मोक्ष झाला ना. कळलं की नाही? म्हणजे इथे कसं असं पिल्लाची जबाबदारी असते, पिल्लाने आईला घट्ट धरायचं असतं. कळलं की नाही? जेव्हा आई इकडे तिकडे फिरते तेव्हा. म्हणजे हा ज्ञानी जो आहे, मला ज्ञान झालं म्हणणारा आहे, तो त्या तो कसा असतो? मला ज्ञान झालेलं आहे म्हणजे त्याच्यामध्ये एक अहम असतो, ज्ञानाचा अहम असतो. कळलं की नाही? आणि त्या अहममुळे त्याने जर सद्गुरु वचनाप्रमाणे जर आचरण केलं नाही, त्या बोधाला घट्ट चिकटून राहिला नाही, तर त्याचा कधीही अधपात होऊ शकतो. कळलं की नाही? म्हणून ज्ञानेश्वर माऊलीने शेवटी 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 म्हटलंय बघा, परी ते फळे श्रीगुरु प्रसन्न होये, शिष्य विद्याही किरला आहे, परी ते फळे सांप्रदायी उपासलिया. कळलं की नाही? सद्गुरू प्रसन्न होतात, शिष्याला ज्ञानही प्राप्त होतं. पण हे कधी? तुम्ही साम संप्रदायाच्या माध्यमातून वाटचाल करायला पाहिजे. जसं सांगितलंय तसं आपण पाहतो ना, सकाळची काकड आरती, दुपारी दासबोधाचं वाचन, संध्याकाळी शेजा आरत्या आरत्या वगैरे सगळं सांगितलंय ना आपल्या परंपरेमध्ये. ह्या सगळ्या गोष्टी आपण करायला पाहिजे. कळलं ना? हे कसं, ही महाराजांची आज्ञा आहे. कळलं? म्हणून मर्कट किशोर न्यायामध्ये कसं असतं, मला ज्ञान झाला एक अभिमान असतो. कळलं की नाही? तर हा अभिमान आपल्याला शेवटी बाजूला करायलाच पाहिजे आणि संप्रदायाच्या परंपरेप्रमाणे वागायला पाहिजे. नाहीतर कसं होतं, जर आपण ती परंपरा सांभाळली नाही ना, तर मला ज्ञान झालं असं म्हणणारे ब्रह्म राक्षस तयार होतात. कळलं की नाही? म्हणजे हा ठीक आहे, ज्ञान झालंय, पण माझ्या माझ्या अभिमानाने राहायला लागतात. आणि म्हणून म्हटलं जातं ना की हा अभिमान जायलाच पाहिजे. म्हणून ह्यांनी म्हटलंय की नाही, नमस्कार करताना कसा करायचा आहे, पै आपले निभेदे विड माझे जाणीजे एकपण, तया ते नाव शरण मज येणे गा. म्हणजे आपल्याला सद्गुरूला शरण राहायचंय. कळलं की नाही? जरी ज्ञान झालं तरी सुद्धा, आणि कसं असायला पाहिजे, मी आणि पै म्हणजे मी आ, मी आणि देव वेगळा नाही, दोघांमध्ये भेद नाहीये. माझे जाणीजे एकपण, आम्ही एकच आहोत. कळलं की नाही? आणि ह्या मी एकच आहेत हा जो भाव आहे, ह्या भावना भावाने पूर्ण शरणांगती होते. आणि म्हणून आपल्याला नमस्कार करायचा म्हणजे कसं, टोटल पूर्ण शरणांगत होऊन सद्गुरूला शरण जायचं आहे. कळलं की नाही? आणि ह्यानेच आपला अंतिम कल्याण ह्याच माध्यमातून आपलं होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे आपण हे मर्कट किशोर न्याय आणि मार्जार किशोर न्याय हे दोन्ही समजून घेतले म्हणजे आपल्याला शेवटी काय करायचं आहे, आपल्याला मर्कट किशोर न्याय पेक्षा मार्जार किशोर न्याय जास्त अनुकूल आहे एवढं लक्षात घ्यायचं. चला, जय Kadsiddh.